आता हे
पांढरं
पांढरं निघालं, मला वाटलं लाल निघालं.
अरे हा, कुर्मा कुर्मा.
वेगळं वेगळं आणलं.
ते बोटन नको चाटू.
आणि दुसऱ्या पांढऱ्याला कलर नको लागायला.
आता असं आहे, आता मी देण्यापेक्षा तुम्ही घेतलं चांगलं, एका एकाने उचलून.
वाटप करण्याला काहीच राहत नाही.
मला हे नाही आवडत, पण मी तरी हे घेते बारीक. मग हे
तुला घेणार आहे, घे घे घे, बारीक नाही होत माणूस याने. कितीच बजेट आहे?
40 आपण.
हं?
40.
40 40 40.
बेस्ट आहे ना? बस.
मी वैयक्तिक स्वतः बाजारात गेलो हे आणतो. बाजारात गेलो, स्वतः वैयक्तिक घेऊन येतो घरी.
असलं ना.
कुठं आता नाही आणलं तू?
आताच नाही सांगत.
घरी.
वैयक्तिक कधी मी स्वतः बाजारला गेलो तर वैयक्तिक हे घेऊन येतो.
आता तूच गेलता की.
तुम्ही आपल्या गेलता बाजारला राव, तुम्ही काय बोलता 5-5 मिनिटाला बाजारला.
तू कुठं होता मग?
मी तुमच्या मागे बघत होतो, तुम्ही बाजार कसा घेतात ते.
होतच ना बाजार.
नाना कसा बाजार केला पोरीनी?
म्हणजे तुम्ही घेतलं म्हणजे मी काय घेऊ?
शता अंदाज जर घेतला अजून कळायला थोडी अक्कल कमी.
हा. हा, ही गोष्ट खरी.
फुलं आली.
सांगा येईल थोडं समजून मग.
तुला मी आज ह्याला नाव दिलंय देशी घासाचं. घास एवढा लागतो, अजून जास्त असतो तो.
कारली कारली बघ कसली आली.
पुढे पुढे कारली बेस्ट आहे.
कारली बेस्ट आहेत हा. हे घासासारखे सेम घास. तुला ना खत टाकलं नाही का लय वाढत.
हे कारली एकदम ओरिजिनल आहे.
ऐका ना ना, ह्यांना म्हणा काय आहे म्हणा इसरान दिला.
काय ग बाई?
उंदीर उंदीर आहे. उंदीर आहे.
काय आहे ती?
उंदीर आहे, हा.
कमेंट मध्ये मला तर कळलं नाही, पण तुला तर आणखीन कळलं.
अहो, उंदीर म्हणजे ते
याला उंदीर
ते उंदीर आहे.
जात नाही कारल्याची.
होय. ते उंदीर आहे आणि मग मासा कोणता आहे?
मासा.
असा संध्याकाळी येताना आणायची.
कोणता मासा? बापरे, जिथं किती हे होतं माहिती का?
हो, काय होतं?
काय होतं ते?
रक्त वाढत.
बोंबील.
बाई हा बाई बोंबील.
ना ना, तिला तिचं मटण कोणतं आणि बोंबील कोणतं ते तरी इसरा.
बोंबील म्हणजे शेवग्याची शेंगा.
बोंबील म्हणजे?
आणि बोंबील म्हणजे शेवग्याच्या शेंगा आणि मटण म्हणजे पनीरची भाजी.
हा.
हे बाई, तू माळ घातलेली म्हणून तो नाव ठेवलं ते.
आणि सोयाबीन म्हणजे?
हा.
तुला बाकीचं माहिती आहे.
हा, म्हणजे तेवढं माहिती नाही.
आणि सोयाबीन माहिती आहे तुला?
त्याच्या खाली ती शेवग्या शेंगा घालती.
हा, राईट राईट. कारण तिला ती सोयाबीन इसरा बरं, सोयाबीनला काय कोणता पदार्थ म्हणती?
सोयाबीनला काय म्हणतात?
माळकरांचा पदार्थ वेगळं इथं.
हा, सोयाबीन चिल्ली, सोयाबीन चिल्लीला
तसं नाही, आपण कसं बिर्याणी करताना पीस टाकून बिर्याणी करतो, तसं हे माळकर लोक सोयाबीन टाकून बिर्याणी करतात.
समाधान मला.
समाधान हा.
खरंय.
बरोबर.
हा, एकदम बरोबर. आणि ते सुकट नाही का सांगायचं सुकट.
म्हणून मला काही क्वालिटी नाही म्हणलं.
हा सुकट, हा सुकट, हा सुकटचं सांगते ना ते आता.
सुकट म्हणजे ना ते कुडाय करताना ते हे नाही आहेत का?
अहो, लाल खातो ना ना. ह्यांनी पांढरं खाऊन घेतलं, तुम्हाला बोलायचं राड्या.
हा
कुडाय करताना ते कोंडाची भाजी.
मी तो पाणी पितोय.
कोंडा माहित नाही का तुला?
कोणत्याशी?
गव्हाचा कोंडा माहिती ना सरांना माहिती आहे.
कोणत्याशी?
गव्हाचा कोंडा म्हणजे नाही, नाही, अरे म्हणजे
ह्यातला <laughs> डोक्यातला कोणता?
डोक्यातला नाही रे बाबा, ते राहते ते कुडाय करताना ते गव्हाचा कोंडा राहतो, ते सुकटची भाजी म्हणून खायचं.
म्हणजे आपलं शेवया का काय म्हणते ना आपलं कुरडया केल्यानंतर राहतं त्याचं ना.
साहेब, पाणी द्या ना.
हा,
हा हा, चिक केल्यानंतर जे
ठीक ठीक. कोण आहे का
ते चिकल्यानंतर
बिवड्या बिवड्या बिवड्या.
नंतर राहिलं शिल्लक राहतं त्याची भाजी करते. हा.
गव्हाचं ते कणिक.
तर कोंडा
त्याला भुरमुस म्हणून नाव आहे, भुरमुस.
ना ना,
आमच्या इथं बिवडी म्हणतात त्याला.
आमच्या इथं कोंडा म्हणतात.
ते गव्हाचे ते गहू भिजाय घालून जो शिरा करतात तो शिरा खाल्लाय कधी?
लापशी म्हणतात त्याला.
लापशी नाही, शिरा पण करतात
हा?
असं.
गहू भिजाय.
भावड्याचा ना.
हा ते गव्हाचा, हा तर जास्त ताकद असते असं म्हणतात.
हो, म्हणायला काही म्हणलं तरी चालतंय, ताकद कशात नाही.
हा,
तोंड चांगलं ठेवलं तर ताकद आहे, नाही तर जीवनी वाकडं तिकडं वाकडं तिकडं चाललं, काय चाललं.
पोरांनी खाऊन टाकले आणि मला एवढं दिलं. हा का सर?
ह्यांनी सगळं उडून टाकलं.
आणि मला
त्याच्यामुळे त्याच्यामुळे जवळ थांबलो या.
आळा आमच्या यायचा नाही तेवढं तरी बरं आहे. आमच्या आळा आला नाही पाहिजे. तू झाले की जीभ लाल?
नाही नाही, मी लाल खाल्लं, मी येऊन लाल खाल्लं ते पण पांढरं मला इकडून.
बघ बरं.
नाही, आता संध्याकाळी ना प्रत्येकाने ना एक एक आयटम घेऊन यायचा. बघू कोणाची काय चॉईस आहे. मी एक आयटम आणतो, हा एक आनंद, हर्षा एक आनंद, अजय एक आनंद.
भाऊ
मी अख्खा भाजीपाला आणलाय.
नाही, ह्यांचा कसा खेळ आहे माहिती का?
तू नाही आणला.
समजे आणा म्हणते म्हणते तुम्ही समजे आणणार होता म्हणून म्हणलं मी कशाला आणू नको ह्याला पटापट म्हणते. नाही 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 नाही, मग अशी त्यांच्या बाबतीत चालतं ना.
खायच्या बाबतीत असं कधीच करत नाही मी. काय?
म्हणजे मॅडम तुम्हाला.
चला बाय.